आयोजित केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे आणि निश्चितच त्याचा फायदा सगळ्यांना त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यासाठी सुहास आणि त्याचे सर्व सहकारी, Rotary Club, Inner Wheel Club यांना मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. देवेंद्र शेट्टी ज्या गोष्टीचा उल्लेख केला की आधी इथं साधा आपला दवाखाना सुद्धा नव्हता. दवाखाना झाल्यानंतर आपण 30 बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी उभं केलं. त्याच्यानंतर आपण इकडचं ट्रॉमा सेंटर उभं केलं, कारण जर अपघात झाला तर लगेच मदत मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून हे ट्रॉमा केअर सेंटर सुरू केलं. आणखीन एक 100 बेडचं हॉस्पिटल आपण तांबडेमळ्याच्या तिथं बांधकाम सुरू आहे आणि लवकरच ते पूर्ण झालं की मग या दोन्हीपैकी एक हॉस्पिटल पुरुषांसाठी राहील आणि एक हॉस्पिटल फक्त महिलांसाठी राहील आणि त्याचा फायदा निश्चितच सगळ्या भागातले लोक या ठिकाणी येतील. आणि माझी खात्री आहे की सध्या थोड्या स्टाफच्या अडचणी आहेत, परंतु आता बऱ्यापैकी स्टाफची रिक्रुटमेंट झालेली आहे आणि स्टाफची रिक्रुटमेंट झाल्यानंतर तिथं स्टाफशिवाय दुसरी कसली त्रुटी नाही आहे, तर ती त्रुटी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. मी सर्व महिलांचा उल्लेख करताना सगळ्या लाडक्या बहिणी असं याच्यासाठी म्हटलं की सरकारने आता एक स्कीम काढलेली आहे आणि त्या स्कीममध्ये साधारणतः प्रत्येक महिलेला 25 ते 60 दर महिना 1500 रुपये डायरेक्ट बँकेमध्ये जमा होतील. आता आपल्यातल्या कोणाला गरज असो की नसो, पण तुमच्या ओळखीच्या ज्या महिला आहेत, इनर व्हील बाकीची कामं अनेक वेळेला करतात, तसंच हे काम इनर व्हीलने जर हातामध्ये घेतलं आणि त्या सगळ्या महिलांच्या आजूबाजूच्या फॉर्म इंटरनेटवर ऑनलाईन भरून दिले तर त्या गोरगरीब महिलांना दर महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. गावाच्या विकासाच्या दृष्टीनं आपल्याला काय द्यावं लागेल हे आपल्याला आराखडा तयार करून, उगाच आपलं कुठंतरी अतिक्रमण केलं, कुठंतरी पत्र्याचं शेड ठोकलं, हे असं करण्याच्या ऐवजी पूर्वनियोजित प्लॅन करून हे आपल्याला मंचर शहर सुंदर शहर असं करता येईल. उद्याच आहे, उद्याच मीटिंग बोलवलेली आहे. ठीक आहे, त्यामुळं त्याचासुद्धा फायदा तुम्ही सहभाग घेऊन त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या सजेशन काय असतील त्या सुचवा. यापेक्षा अधिक मी बोलू इच्छित नाही. मी पुन्हा एकदा चंद्रशेखरांना आणि त्यांचे सगळे सहकारी यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.